श्रावण पौर्णिमेच्या दिवशी काहीच नाही केले तरी चालेल, पण दोन कणकीचे दिवे असे लावा की श्रीमंती पायाशी लोळत येईल. नमस्कार मित्रांनो, श्रावण पौर्णिमेच्या रात्री असा एक दिवा लावून घरात घर पैशाने भरेल. ही संधी अजिबात सोडू नका. मित्रांनो, फक्त दोन दिवे आणि लक्ष्मी तुमच्या दारात येईल. पौर्णिमेला दोन लवंग, एक कापूर, गुप्त उपाय पैसा घरात खेचून आणतील. ही संधी अजिबात सोडू नका. मित्रांनो, कधी वाटतं का आपल्या हातून पैसा निसटतोय? कधी लक्षात आलं का कितीही कमावलं तरी घरात शिल्लक राहत नाही आणि हो, घरात लक्ष्मी येऊनही ती परत जाते असं वाटतंय का? मग हा उपाय तुमच्यासाठीच आहे. कारण आज मी तुम्हाला सांगणार आहे, श्रावण पौर्णिमेच्या रात्री फक्त दोन दिव्यांनी लक्ष्मीला तुमच्या दारात आणण्याचा अत्यंत गुप्त, रहस्यमय आणि अजमावलेला उपाय. हा उपाय असा आहे की तुमच्या घरात पैसा येईल आणि पैशांची कधीच कमी पडणार नाही. पण मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी लक्ष्मीचा कृपाशीर्वाद सदैव तुमच्यावर राहावा यासाठी या व्हिडिओला एक लाईक नक्की द्या आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच कमेंटमध्ये जय लक्ष्मी माता न विसरता नक्की लिहा. श्रावण महिना का आहे विशेष? तर श्रावण महिना, श्रावण पौर्णिमा म्हणजे देवांच्या कृपेचा झरा. या दिवशी केलेल्या साध्या गोष्टीही शतगुणित फळ देतात. हा दिवस शिवविष्णू आणि लक्ष्मी देवींच्या कृपेसाठी अतिशय शुभ मानला जातो. पौर्णिमेच्या रात्री चंद्राची ऊर्जा अत्यंत प्रबळ असते. याच रात्री एखादा गुप्त उपाय केल्यास दैवाचा चक्रच फिरून जातं. हा उपाय का गुप्त आहे? हा उपाय पुरातन काळी ऋषीमुनींनी वापरलेलाच आहे, पण तो सर्वसामान्य जनतेपासून दूर ठेवण्यात का आला आहे? कारण त्यांच्या घरी हा उपाय केला जाईल तिथं दारिद्र्य राहू शकत नाही. पैसा घेतला जातो. घरात चुंबकासारखा पैसा स्थिर राहतो आणि चुंबकासारखा घरात पैसा चिकटत राहतो आणि लक्ष्मीदेवी तुमच्या दारातून आत पाऊल टाकते. मित्रांनो, या उपायासाठी लागणाऱ्या वस्तू, हा उपाय करण्यासाठी लागणाऱ्या गोष्टी तुमच्या घरातच असतात फक्त, पण त्यांचे योग्य मिश्रण, योग्य वेळ आणि योग्य भावना हे फार महत्त्वाचं असतं. या उपायासाठी लागणाऱ्या गोष्टी, वस्तू अशा आहेत, म्हणजेच गव्हाचं पीठ म्हणजेच कणिक, एक वाटी तिळाचं तेल, कणिक एक वाटी घ्यायची आहे, त्याच्याबरोबरच तिळाचं तेल ते लागणार आहे आपल्याला दिवा पेटवण्यासाठी. दोन लवंगा विशिष्ट ऊर्जेसाठी, एक कापूर, दार उघडणारी ऊर्जा आहे, कापूस आणि वाती. मनापासून जी प्रार्थना आपण आता कणकेचा दिवा म्हणजे पृथ्वीचा स्पर्श.
तो मुलाधार चक्राला जागृत करतो. गावात धान्य लक्ष्मीचे प्रतीक असणारा गुणधर्म असतो. इतर दिव्यांपेक्षा गव्हाचा दिवा जास्त कार्यक्षम असतो, कारण तो नैसर्गिक ऊर्जा उत्सर्जित करतो. एक गव्हाचा दिवा म्हणजे भूमी शक्ती, अन्नाची कृपा आणि देवतेचं आव्हान. आता लवंग. लवंग हे सामान्य मसाला नाही, तर ती एक ऊर्जा शक्ती केंद्र आहे. लवंगात असते अग्नितत्वाची शक्ती. जेव्हा लवंग तिळाच्या तेलात पेटवते तेव्हा ती ऊर्जा घरातील नकारात्मक शक्तींना दूर करते. तर का आता आपल्याला काय करायचं आहे, दोन लवंगा, एक लवंग लक्ष्मीला आमंत्रण देतो आणि दुसरा लवंग जी आहे ती दारिद्र्याला घराबाहेर काढते. आता कापूर का, तर कापूर हा शिवशक्तीचं प्रतीक आहे. कापूर जाळताना संपूर्णपणे जळतो आणि काही उरत नाही. याचा अर्थ अहंकार, गरिबी आणि अंधकार याचा पूर्ण समर्पण. जेव्हा दोन दिव्यांमध्ये लवंग आणि कापूर जळतात तेव्हा एक गुप्त ऊर्जा उत्पन्न होते, जी घरात पैसा खेचून घेऊन येते. लक्ष्मी देवी उत्तर दारातून घरात प्रवेश करते. ही दिवे लावल्यानंतर हा उपाय केला व काय घडते? या उपायाने चुंबक लोखंड खेळतं, तर हे तसे हे दोन दिवे घरात स्थिर समाधान खेचतात आणि याचे प्रभाव असे आहेत की मानसिक शांती, आकस्मिक पैसे मिळणे, घरात झगमगाट, आर्थिक सुरक्षा वाढवणे, दैवांचा संरक्षण मिळणे, कुटुंबात एकत्र काम होते. या उपायाचे नियम काय आहेत? उपाय करताना एकट्यानेच करा, कोणताही वादविवाद, शंका मनात ठेवू नका. यावेळी मोबाईल बंद ठेवा. दिवा पूर्ण जळेपर्यंत त्या जागेवर शांतपणे बसा. या दिव्यांचा शक्तींची गुप्त माहिती. हिंदू धर्मात दिवा म्हणजे दिव्य अज्ञान, तेज आणि ऊर्जा. परंतु कणकेचा दिवा म्हणजे अंडररूम. लक्ष्मी तिळाचे तेल वायू, पित्त आणि कफ या तीन दोषांवर गुणकारी आहे. लवंग म्हणजे घरातील भूतबाधा, नजर लागणे, मंत्रबाधा यापासून संरक्षण, तसेच वातावरणातील निगेटिव्ह एनर्जी दूर होते. एकत्र आले की काय होतं? धनप्राप्तीचा झरा उघडतो. ही माहिती तुम्हाला श्रद्धेने करण्यासाठी राखून ठेवली आहे. इंटरनेटवर फक्त काही ओळी मिळतील, पण पूर्ण विधी, त्यामागचे शास्त्र आणि गूढता हे कुठेच सांगितलेलं नाही. ही कुठेच. पण आज मी तुम्हाला गुप्त ज्ञान तुमच्यासाठी उघड करत आहे. या दिव्यांचा उपाय फक्त एकदाच म्हणजे श्रावण पौर्णिमेला करता येतो. वारंवार केल्यास उपाय निष्फळ होतो. फक्त स्वच्छ मन, श्रद्धा आणि समर्पण ठेवून श्रावण पौर्णिमेला हा उपाय नक्की करा. लक्ष्मी देवी सर्वांवर कृपा करून. मित्रांनो, लक्षात ठेवा, फक्त दोन दिवे, पण या दिव्यांमध्ये आहे संपत्तीचा दरवाजा उघडण्याची शक्ती. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री swamisamarth. जय जय swamisamarth. Shri swamisamarth. जय जय swamisamarth.